करीन ती पूर्व हे ऐतिहासिक नाटक केरी पेडणे येथील स्थानिक कलाकारांनी सादर केले. या नाटकात 35 कलाकारांनी सहभाग घेतला होता.
शिवाजी, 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 जिकडं पाहावं तिकडं शिवाजीचा जय.
ची जात निमक हराम, पण खंडोजी खोपड्यासारखा एक निमक हलाल धावून आला. त्यानंच आम्हाला कृष्ण पार केलं, म्हणून आज खाविंदाचे पाय आम्हाला दिसले.
केला गोष्ट खरी आहे, पण त्याचं खरं कारण खाविंदांच्या ध्यानी कोणी आणून दिलं नाही. गनिमांशी गनिमी कावास करावा लागतो.
माझे पती फितुरीचं पाणी पिऊन बादशाह पुढं दाताच्या कण्या करून कुत्र्या चिबल्या कसे चाटतील?
वेडे पोरी, हे दौलतीचा उपमर्द करणाऱ्या मगरुराला बिनसजा सोडून दिला. हिरोजी, तुला ठाऊक आहे की तुझ्यावर फितुरीचा आरोप आहे. वहिमाप्रमाणे तू खरोखरच फितूर नसलास तर तुझ्याहून जास्त आनंद या बाजी प्रभूलाच होणार आहे.
आता एकच निर्धार, दुनियेच्या पाठीवर वाटेल तिथं जाईल, प्रसंगी वाटेल त्या दुश्मनांची चाकरी पत्करीन, पण हक ना हक माझ्या तोंडाला फितुरीचा काजळ फासणाऱ्या या बाजाचा सूड सूड आणि सूडच घेईन.
धनी, जीवाला असा त्रास करून घेऊ नये. घरी चालायचं आता. काय झालं ते ऐकायला माझा दुबळा जीव कसा तळमळतो आहे.
कसलं घर आणि कसलं जिणं. स्वराज्याच्या सेवेत ज्याचं पाऊल आडवं पडलं त्याला घरची पाळणी तरी कशी पाऊल वाटली?
माझं ऐकायचं आता. काय बोलायचं ते माझ्यापाशी, काय रागवायचं ते माझ्यावर, काय शिक्षा करायची असेल तर ती या सत्तेच्या सेवेकरणीला. चला चला म्हणते ना.
ठीक आहे काळोजी, घडली वार्ता आधी बाजी प्रभूंच्या कानावर घालतो, मगच तुझा समाचार घेतो.
पावलांच्या उचलीला गरुड आणि मुंगी सारखीच.
ही शाहिरी नको बाई मला. आमचं आपलं साधं सिधं गाणं. आज माझे पतिराज विजापूरहून येणार. ठरला दिवस कधी चुकायचा नाही असा आहे तिकडचा स्वभाव. अगदी सगळी कामं कशी वेळच्या वेळी व्हायची. सरदेसाईंना यामुळेच नाही एवढा विश्वास. अगं केवढ्या मोठ्या कामगिरीवर जाणं झालं आहे.
नावही मराठा, जात धंदा
मराठा, मराठाशाहीचा, महाराष्ट्र,
गाव महाराष्ट्राचा कोणता परगणा?
महाराष्ट्राचा प्रत्येक परगणा.
खामोश!
सीधा सीधा जवाब दे, नाहीतर सांसाने तुझ्या अंगाचे लचके तोडले जातील. बोल, बिगर परवाना या वाड्यात कसा घुसलास?
असा या शिपायांनी मला पकडलं आणि मुसक्या बांधून इथं आणलं.
हा लखोटा कुणाचा?
ते मला सांगता येत नाही.
नाही खावी, हा झूट बात करतोय. लकोटा याच्याच पाशी होता, आम्हाला तो झट्टीत सापडला. याने खूप दंगामस्ती केली, पण हो एकटा आणि आम्ही 25 सहज गिरफ्तार केला याला.
जाधव,
खावीन
तुम इस हरामजादे को पहचानते हो?
काळूजी.
नाही खावीन,
खावीन काय?
पण हा शिवाजीचा मराठा आहे यात शंका नाही.
क्यों बे बदमाश, तेरी बात सोडून सीधा सीधा जवाब देणार आहेस की नाही?
एकदा जबाब दिला आहे, बोललं त्यापेक्षाही अक्षर सुद्धा बोलणार नाही.
काळोजी, हुजूर, हा लखोटा कुणाचा आहे? काय मजकूर आहे यात?
यावर कोणाचं नाव नाही,
थांब काळूजी.
पण यातील मजकूर मात्र विलक्षण आहे. विजापुरातील कोणा हिराला शिवाजीचा असा निरोप आहे की कर्नूलचा सिद्धी जौहर खाविंदांची माफी मिळवण्यासाठी जातो आहे. शिवाजीवर चाल करून खाविंदांची मोहब्बत मिळवण्याचा त्याचा हेतू आहे आणि याची बातमी काढून पत्र घेऊन येणाऱ्या हेराला ती कळवण्याचा त्यात हुकूम आहे. खाविंद.
काळूजी.
आमच्याही पूर्वी ही बात शिवाजीला कळते. काळोजी, त्या हेराचा काही पत्ता आहे पत्रात?
खाविंद. नाही खाविंद.
बस एक ठरलं की हा लखोटा कुणा मराठ्यासाठीच आहे. बोले बदमाश, कुणासाठी आहे हा लखोटा?
धन्य धन्य जिजाऊ थोर, धन्य धन्य जिजाऊ थोर, धन्य धन्य जिजाऊ थोर, पराक्रमी थोर, चढविला स्वराज्याचा इतिहास, चढविला स्वराज्याचा इतिहास, चढविला स्वराज्याचा इतिहास. कीर्ती भिडे गगनास जी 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 जी, कीर्तीचा डंक भिडे गगनास जी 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 जी, कीर्तीचा डंक भिडे गगनास जी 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 जी. धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी. या माऊलीनं शिवबाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं तोरण्याला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. तो माझा मावळा कसा होता? सह्याद्रीचे पुत्र मावळे, हे हे सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर, वाहती प्राण शिवबा खातर. 16 वर्षाचा होता बहादर, 16 वर्षाचा.